स्टोण वाल्या बिंदीचं कलेक्शन आणलंय आज Bindiya's online shopping. मी ही लावलेली आहे बिंदी, ही स्टोनची बिंदी आहे आणि अशी छानपैकी या साईजमध्ये ही येणार. इतकं हा स्टोन पॉवरफुल आहे बहिणीनो, जर तुम्ही उन्हात वगैरे गेलात तर हा स्टोन लष्कारे मारणार, असे लष्कारे मारणार. समोरचा म्हणजे असा विचारणार की की कुठून तुम्ही ही बिंदी आणली, इतकी इतकी सुंदर. बहिणीनो आज थोडं ॲडजस्ट करा. कसं आहे, दोन दिवस साधनाला मी सुट्टी दिली आहे कारण की ती वोटिंगला तिच्या गावाला गेली आहे, त्यामुळे मी एकटीच एवढा सगळा व्याप सांभाळणार आहे. तिला ना त्या लाडकी बहीण योजनेचा खूप फायदा झाला आणि मग यावर्षी तर आता लाडकी बहीण योजनाचे पंधराशेवरनं एकवीसशे रुपये होणार आहे आणि तिच्या ज्या आई आहेत, काकू आहेत, त्या त्यांना पण पेन्शनचे पंधराशेचे एकवीसशे रुपये आता वाढवून होणार आहे. मी माझ्या साईडनी सुट्टी दिली बहिणीनो, कारण की कसं आहे राष्ट्रकार्यामध्ये बहिणीनो आमचं स्मॉल बिझनेस ओनर असलो आम्ही तरी खारीचा वाटा आमच्याकडून. तर स्क्रीनशॉट घ्या बहिणीनो, घ्या. सुंदर बिंदियाकडनं, अरे सुंदर बिंदी म्हणायचं खरं निघालं तोंडातून. सुंदर बिंदी बिंदियाकडून स्क्रीनशॉट घ्या.